नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. माता बहिणींनो बघा मी आज कुठं आले. मी आले सरकारी दवाखान्यात. सरकारी दवाखान्यात आलेले आणि माझ्या मुलीला आणले ऑपरेशनसाठी. तर इतकी भीती वाटायला लागली आता की लई देवाला मी प्रार्थना करते, देवा सुखरूप माझं लेकरू बाहेर आण तिथून. खूप बाईचा जन्मच वाईट आहे बघा. सगळ्या माता बहिणी बसल्यात, ऑपरेशन चालू आहे तिकडं. तर बघा चालू आहे ते ऑपरेशन. तर बघा मी सरकारी दवाखान्यात आहे इथं आणि इतकी भीती वाटायली माता बहिणीनं, माझं लेकरू आहे शेवटी. एक दोन तास झाले देवाला प्रार्थना करते की लेकरू माझं लय लहान आहे माता बहिणीनं. ऑपरेशनसाठी आज चालू आहेत ऑपरेशन आता मध्ये. सगळ्या माता बहिणी बसलेल्या आहेत तिकडं बघा, सगळ्या जणी आहेत या का इकडं, लय बाया आहेत इकडं. इथं माझी आई पण बसली आहे इथं हो का. तर लेकरू लहान आहे, त्यांना भीती वाटायला लागलेली आहे. सगळ्याचा आशीर्वाद हवाय. लय गर्दी आहे दवाखान्यात बघा. आणि आता ऑपरेशनला नेलंय मुलीला माझ्या बघा. आणि एक दीड तास तरी जवळ जाऊ नका म्हणले डॉक्टर. मोठेनं बोलता येत नाही. इकडं महिला आहेत बसलेल्या माझ्या माता बहिणी बऱ्याच, त्यांना त्रास होऊ नये आपल्या बोलण्याचा म्हणून दमाने बोलते. फक्त देवाला मी आशीर्वाद मागते माझ्या लेकरासाठी आज.
कुठं पण परवानगी.
आता शिका ऑपरेशन झाले ते बघा, आणून टाकले. हो का गर्दी पण जवळ जाऊ देना गेली ती मुलीच्या माझ्या, थांबा म्हणते ते. आणि हो का माझी मावशी बी हल्ली आली संग. मावशी खवळायला लागली, मी घाबरायले म्हणून. आता लेकरू आहे की व कसं मावशी म्हणते तुला का यायलाच कोणी सांगितलं होतं दवाखान्यात.
मग काय आहे तर
लागली मावशी खवळायला माझी. हो काही मावशी आहे. सगळेजण आले ती, पण अनेक पेशंट पशी जाऊ दिले नाही. मावशीलाच म्हणलं तू त्याच्याकडे बघ, मला भीती वाटायला लागली. लेकरू आहे.
काय भीती पाळायची, भीती पाळू नको.
हा
झाले चांगलं, चांगलं झालंय, उगं धीर बस.
मावशी कशी हो का बघा,
पुन्हा अजून तुला काय झालं म्हणजे बसाव का इथं बघ, शांत बस.
बघा मावशी, मावशी जेव्हा आली तेव्हा आधार पोचला बघा लई. एक फोन केला की मावशी आली इथं लगेचच.
<laughs>
हो आता मुलीकडं अनेक म्हणते ती दीड तास जाऊ नका, थांबा थोड्या वेळ, तर थांबता.